उमेदवारांवरती अधिकच आक्रमक झालेले आहेत. काय एकंदरीत तुम्ही बघतायत की पवार साहेबांवरती देखील तर आता टीका सुरू झालेली आहे.
नाही, टीका करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. आम्ही पण टीका करतो. त्याच्यामुळे ते जर टीका करत असले तर त्याच्यातनं काही आम्हाला वाईट वाटण्याचं काही कारण नाही. काय बोलतायत त्याच्याबद्दल काही बोलले असतील साहेबांबद्दल, मग त्याचं उत्तर देत आहेत.
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय,
हा, काय बोलले ते बोल ना.
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय की शरद पवार यांनी किती उड्या मारल्या हे व्हिडिओ दाखवल्यानंतर कळेल.
दाखवा ना म्हणा, कोणी अडवलं? शरद पवारांनी किती उड्या मारल्या हे दाखवा. पण महाराष्ट्राचा विश्वास आहे ना आजही त्यांच्यावर. तुम्हाला शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला राजकारणच जमत नाही, हेडलाईनच मिळत नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे तुमचं की तुम्हाला शरद पवार हाच आधार घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणात जिवंत राहायचं आहे. तुम्हाला जिवंत ठेवण्याच्या कॅप्सुलीचं नावच शरद पवार आहे.
तर त्यांनी असंही ज्या पद्धतीने दुपारी बोलताना तुमच्या जाहीरनाम्यावरती बोलताना देवेंद्र फडणवीस म्हटले की 542 पैकी 10 जागा लढवणाऱ्या पक्षावरती काय बोलायचं. दुसरीकडे प्रत्येक भाषणामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी शरद पवारांचा उल्लेख होतो.
असे दुतोंडी हे खूप असतात. शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय झोपच येत नाही. आणि आज नाही, गेले 40 वर्ष महाराष्ट्रात सुरू आहे. हे गोपीनाथ मुंडेंनी जे काही सुरू केलं होतं ते आजपर्यंत बंद व्हायला तयार नाही. ध्यानी मनी फक्त शरद पवार. आणि तुमचेच अध्यक्ष श्री बावनकुळे हे तुमची परवानगी न घेता बोलले ना आमच्या मॅनिफेस्टोवर. एकीकडे तुम्ही बोलता की काय बोलणार आणि एकीकडे ते म्हणतात की काय बोलणार. पण दुर्दैवाने तुमचे राष्ट्रीय पक्ष असलेला तुमचा पक्ष हा काँग्रेसच्या मॅनिफेस्टोचा एक एक विषय काढून दररोज त्याच्यावर बोलतोय. कारण का तुमच्याकडे बोलण्यासारखं काहीच राहिलं नाही. नोकऱ्या दिल्या का? 2 कोटी नाही. बेरोजगारी कमी झाली का? नाही. महागाई कमी झाली का? नाही. गॅसचे भाव घसरले का? नाही. पेट्रोल डिझेलचे भाव कमी झाले का? नाही. जगाच्या सर्व निर्देशांकांमध्ये आपण कुठे आहोत? भुकेच्या निर्देशांकांमध्ये आपण श्रीलंकेच्या खाली आहोत. आपलं जे इकॉनॉमीचा निर्देशांक आहे त्याच्यावर आपण 149व्या क्रमांकावर आहोत. हे काय मोठं अभिमानाची गोष्ट आहे काय? बेरोजगारीच्या निर्देशांकामध्ये वर्ल्ड लेबर ऑर्गनायझेशननी सांगितलं की भारतातल्या तरुणांची बेकारीची पर्सेंटेज 84 आहे, 84. कसल्या गोष्टी करतात तुम्ही? कारण का तुम्हाला 10 वर्षावर, 10 वर्ष तुम्ही केलेल्या कामगिरीवरती बोलायलाच काय नाही. आणि म्हणूनच तुम्ही हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान सुरू करता.
आता जे काँग्रेसने सांगितलंय 30 लाख लोकांना जवळजवळ पहिल्या वर्षी किंवा पहिल्या महिन्यातच देऊ, त्या 30 लाख लोकांमध्ये ते कळणार आहेत का हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई असं काय होतं का? तेव्हा तुमच्याकडे विषयच राहिले नाही बोलायला. तुम्ही एवढं 10 वर्षात खोटं बोलले आहात, इतकं खोटं बोलले आहात की तुम्हाला ते खोट्याचं खरं करताच येणार नाही. मग शेवटी काय शरद पवार महाराष्ट्रात, नाही तर मग तिथे राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधी. आता राहुल गांधी काय बोलायला ठेवत नाही. आणि जर कोणी सांगत असेल की शरद पवारांचे व्हिडिओज काढू आणि शरद पवार काढा ना. अहो तुम्ही म्हणजे शरद पवार जेव्हा मुख्यमंत्री किंवा जेव्हा शरद पवार राजकारण करत होते तेव्हा तुम्ही बालवर्गात होता तो, मी पण होतो, तुम्ही पण होता. बालवर्गातल्या विद्यार्थ्यांनी ग्रॅज्युएट पार झालेल्या विद्यार्थ्यावर कुठे बोलावं? आपण कुठे, ते कुठे? म्हणजे उंटात जाऊ द्या, उंटाचा मुका घ्यायचा नसतो, धपकन खाली पडायला होतं.
उमेदवारांवरती अधिकच.